शाळेचे वार्षिक शैक्षणिक शुल्क भरल्यावरही अतिरिक्त पैशांची मागणी करणाऱ्या नवी मुंबई सीवुड्स येथील ऑर्चिड इंटरनॅशनल स्कूलच्या मॅनेजमेंटला जाब विचारणाऱ्या पालकाच्या 5 वर्षीय मुलाला शाळेच्या खोलीत कोंडून ठेवण्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून या घटनेचा FIR नोंदवण्यास NRI police टाळाटाळ करत असून सदर शाळेला वाचवण्याचा प्रयत्न NRI police करत असल्याचा आरोप पीडित मुलाच्या वडिलांनी केला आहे.
पहिल्यापणे घटना घडली 28 रोजी. मी 29 तारखेला लेखी अर्ज केला NRA police स्टेशनला. लेखी तक्रार केल्यानंतर पण त्यांनी तात्पुरती काही इन्व्हेस्टिगेट न करता, काही सूचना न देता, मी सकाळी दुपारी पण आलो, वारंवार फेरे मारल्यानंतर ही त्यांनी काही कारवाई न करता मी आमदार मंदाताई म्हात्रे यांना प्रत्यक्ष जाऊन भेटून त्यांना फोन तिकडनं मी ताईंना बोलून फोन केल्यानंतर पण त्यांनी काही दखल न घेता मग परत मी संध्याकाळी पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर त्यांचं म्हणणं आहे की FIR करूया किंवा लेखी तक्रार द्या. परत मी तक्रार दिला. तिथं तक्रार दिल्यानंतरही मी लीगल ॲडवाईस किंवा माझ्या लीगल काउन्सिलिंग सेशन घेतल्यानंतर मला निष्पन्न झालेल्या कलम पण ते लावायला तयार नाही आहे सदर ठिकाणी. तर मला असं वाटू इच्छित आहे की पोलीस आणि शाळा मॅनेजमेंट यांचा कुठंतरी काही संबंध असून ते लोक कारवाई जाणून बुजून करत नाही आहे आणि नॉर्मल काहीतरी सेक्शन लावून नावाकरिता FIR करण्याचा प्रयत्न करत असून मी बोललो की मला FIR ही करायचं नाही आहे. असं जर मी माझ्या लीगल काउन्सिलिंगनंतर माझे जे सेक्शन्स आहेत ते सेक्शन जर ते नोंद करून घेत नसेल तर FIR करून पण उपयोग नाही आहे. माझी मागणी आहे की ती प्रिन्सिपल वैशाली सोलानी आणि तिथं कॉर्डिनेटर्स आणि ती entire team of Orchid International School त्यांच्याविरुद्ध योग्य त्या पद्धतीने कायद्यानुसार व्यवस्थित कारवाई व्हावा, ज्यांनी आज माझ्या मुलाबद्दल हे झालेला विषय इतर मुलांवरती झालं नाही पाहिजे, अशी माझी अपेक्षा आहे आणि हीच माझी मागणी. मी वारंवार तिथं रिक्वेस्ट केल्यानंतर त्यांना हात जोडून सांगितल्यानंतर पण ते मी सांगितलेले ते सेक्शन्स ते लावायला तयार नसून.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, पालिका प्रशासन, नवी मुंबई.